दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी शिरपूर तालुक्यात अचानक झालेल्या अर्थे, वाडी व परिसरातील शिवारात चक्रीवादळासह पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. दरम्यान तालुक्यात कापणी व काढणीला आलेला शेतमालाचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झालाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात काही भागात अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान शुक्रवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील वाडी, अर्थे, बलकुवे परिसरात या शिवारात अचानक सुसाट वादळ त्याचबरोबर पावसाच्या जोरदार सरी बरसल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील काढणी व कापणीला आलेला गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी, केळी, पपई या पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतातील उभी पिके अक्षरशः भुईसपाट झाल्याने बळीराजा हवालदिल झालाय. आधीच कर्जात डुबलेल्या शेतकऱ्यावर असं आसमानी संकट आल्यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं आहे. दरम्यान वाडी येथील शेतकरी दिलीप खडकसिंग राजपूत, भुरीसिंग झुलालसिंग राजपूत तसेच अर्थे येथील दत्तू पाटील, रमेश पाटील, सुरेश पाटील, उदा पाटील, सतीश पाटील, रवींद्र पाटील, चिंधा दोरिक, विजय दोरिक, रवींद्र बडगुजर यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान शासनाने त्वरित नुकसानग्रस्त पिकांचा पंचनामा करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे बंधू दत्तात्रय रामदास पाटील, गाव अर्थे बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. तर आज एक मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता वादळी वारा व पावसामुळे सदर माझ्या बंधूच्या शेतात केळीची लागवड केलेली होती. एक हेक्टर बेचाळीस बेचाळीस आर केळीची लागवड केलेली होती. तर सदर क्षेत्रात आज सत्तर ते ऐंशी टक्का हे नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने त्वरित या गोष्टीवर तात्काळ निर्णय घेऊन शासनाने म मदत करावी व पीक विमा पण काढलेला आहे, तरी पीक विमाची पण दखल घ्यावी व सदर बंधूचे कमीत कमी शेतात दहा आठ ते दहा लाख रुपयाचे नुकसान हे झालेलं आहे. म्हणून विनंतीपूर्वक शासनाने या गोष्टीचा पंचनामा करून तात्काळ दखल घ्यावी एवढी मी नम्र विनंती करतो.
दर पाटील यांच्या शेतामध्ये जी पपई लागवड केलेली होती, पंधरा नंबर पाच एकर क्षेत्र होतं, तर त्याचं जवळजवळ ऐंशी टक्के नुकसान झालेलं तुम्ही बघतायत.
पाच एकर
पूर्ण झाड कोलमडून पडलेले आहेत. तर शासनाने सहानुभूतीपूर्वक याची दखल घ्यावी, लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी, तसेच विमा असतील तर त्याची लाईन लावावी. तर सर्वांना विनंती आहे याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर पंचनामे करावेत.